काही साड्या अशा असतात ज्या आपल्या अंगावर खूप छान दिसतात, तसेच अगदी व्यवस्थित चापून चोपून नेसता येतात. त्या उलट काही साड्या मात्र अंगावर अजिबात खुलत नाहीत. या सहा प्रकारच्या साड्या नेहमीच देतात क्लासी लुक, मेंटेन करायला आणि नेसायलाही अगदी सोप्या. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. त्यापैकी सगळ्यात पहिली साडी आहे ऑर्गेन्झा सिल्क. सध्या या साड्यांचा खूप जबरदस्त ट्रेंड असून त्याचं सूत अतिशय मऊ आणि आरामदायी असतं. त्यामुळे या साड्या इतर साड्यांपेक्षा थोड्या महागही असतात. दुसरा प्रकार म्हणजे टिश्यू सिल्क साड्या. या साड्या वास्तवात खूप महाग नसतात, पण त्यांचा लुक मात्र एकदम क्लासी असतो. चंदेरी सिल्क प्रकारातल्या साड्या नेसायला खूप सोप्या असतात. शिवाय या साड्या लाईट वेट असल्याने त्या बराच वेळ अंगावर असल्या तर अजिबात अवघडल्यासारखे होत नाही. रॉ सिल्क प्रकारातल्या साड्यांचीही सध्या चांगलीच क्रेज आहे. या प्रकारातल्या साड्याही अंगावर खूप सुंदर दिसतात. पार्टीवेअर लुक हवा असेल तर अशा ठिकाणी क्रेप साड्या नेसण्यास प्राधान्य द्या. या साड्यांमध्ये सध्या खूप सुंदर व्हरायटी मिळत आहेत. शिफॉन साड्यांनी त्यांची लोकप्रियता नेहमीच टिकून ठेवलेली आहे. प्लेन शिफॉन साडी, त्यावर प्रिंटेड ब्लाऊज आणि त्याला मॅच करणारी इंडो वेस्टर्न ज्वेलरी असं कॉम्बिनेशन केलं तर नेहमीच चार चौघीत उठून दिसाल. तर मग मंडळी, क्लासी लुक देणाऱ्या या सहा प्रकारच्या साड्या तुम्हाला कशा वाटल्या ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, manbhar paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.